तापमान बदलाचा सर्वात मोठा परिणाम कृषी क्षेत्रावर होतोय. येत्या काही वर्षात पाणी टंचाईचं भीषण संकट असणार आहे. त्याचे अनेक दुष्परिणाम ग्रामसंस्कृतीवर होणार आहेत. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात आपण निसर्गाकडून जे घेतलं ते परत दिलं नाही. वेळीच जाग आली नाही तर भविष्यात मानवाच्या अस्तित्वावरच प्रश्न उभे राहतील. त्यामुळं आपली माती आणि आपली संस्कृती जपण्याची गरज आहे, असे उद्गार पद्मश्री पोपटराव पवार यांनी काढले. भीमा कृषी प्रदर्शनात झालेल्या व्याख्यानामध्ये ते बोलत होते.
Kolhapur आतील मेरीवेदर मैदानावर सुरू असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनाचा आज समारोप झाला. तत्पूर्वी दुपारच्या सत्रात आदर्श ग्राम हिवरे बाजारचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार यांचं व्याख्यान झालं. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते पवार यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांनी शेती आणि ग्रामजीवन यांचं स्वरूप बदलत असल्याचं सांगितलं. शेतीसमोर अनेक आव्हानं निर्माण झाली असून आदर्श ग्राम बनवण्यामध्ये गटातटाचे वाद अडथळे बनत असल्याचं सांगितलं. त्यानंतर पोपटराव पवार यांनी मनोगत व्यक्त केलं. महाराष्ट्राच्या संत परंपरेनं जगाला दिशा दाखवण्याचं काम केलंय. संस्कार, कुटुंब व्यवस्था, निसर्ग, तंटामुक्ती, कर्जमुक्ती, पर्यावरण संवर्धन याबाबत संत महंतांनी आपल्याला धडे दिलेले आहेत. स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षात निसर्गाकडून आपण ओरबडून घेतलंय, पण आता निसर्गाला परत द्यायची वेळ आली आहे. तापमान बदलाचा सर्वाधिक परिणाम शेतीवर होऊ लागलाय. पूर्वी चार महिने पडणारा पाऊस आता वीस ते पंचवीस दिवसातच सरासरी गाठू लागलाय. पाण्याचे थेंब आकारानं मोठे झाल्यानं जमिनीची सुपीकता वाहून चालली आहे, असं सांगत पोपटराव पवार यांनी पंजाबचं उदाहरण दिलं. एकेकाळी संपूर्ण देशाला अन्नधान्य पुरवठा करणाऱ्या पंजाबमध्ये खतं, तणनाशक आणि रसायनांचा प्रचंड वापर झाल्यामुळं मातीचा पोत संपलाय. त्यामुळं येत्या काही वर्षात पंजाबलाच अन्नधान्य पुरवण्याची वेळ येईल. त्याचवेळी पंजाबमध्ये नशाखोरी आणि व्यसनाधीनता प्रचंड वाढली आहे, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. Kolhapur ही महाराष्ट्रातील कॅन्सरची राजधानी बनली आहे, अशी भीती पोपटराव पवार यांनी व्यक्त केली. भारतीय सण उत्सवाच्या माध्यमातून ग्रामीण विकास आणि कृषी विकास साधला जात होता, पण ग्रामसंस्कृती संपत चालल्यानं पर्यावरणावर विपरीत परिणाम होऊ लागलाय. सरकारच्या फुकट वाटण्याच्या प्रवृत्तीमुळे लोकांची क्रयशक्ती संपत चालली आहे, असंही ते म्हणाले. आपण हिवरे बाजारमध्ये प्रत्येक हाताला काम दिलंय. एक इंचही जमीन विक्री करायची नाही असा ठराव केलाय. पायाभूत सुविधा, पाणी, वीज, पर्यावरण या दृष्टीनं लोकसहभागातून अनेक उपक्रम राबवले. त्यातून हिवरे बाजार जगाच्या नकाशावर आले. आजही हिवरे बाजारचे ग्रामस्थ सर्व सण उत्सव एकत्र साजरे करतात. कोणत्याही कुटुंबावर संकट आलं तर पंधरा मिनिटात संपूर्ण गाव गोळा होतो, असं त्यांनी स्पष्ट केलं. हा प्रवास करताना अनेक अडचणी आल्या, पण जिंकलो तरी हवेत जायचं नाही आणि हरलो तरी नैराश्यग्रस्त व्हायचं नाही, हे क्रिकेटनं आपल्याला शिकवल्याचं पोपटराव पवार यांनी सांगितलं.
प्रत्येकानं आपली माती आणि आपली ग्रामसंस्कृती जपावी असं त्यांनी आवाहन केलंय. यावेळी मुडशिंगीचे उपसरपंच तानाजी पाटील, कृषी तज्ज्ञ डॉक्टर जे पी पाटील, सर्जेराव धनवडे यांच्यासह विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.